नमस्कार मित्रांनो, आपण हुरडा पार्टी हे ऐकलेलं आहे का का कधी? आपण जर धाराशिव जिल्ह्यामध्ये, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, अशा अनेक जिल्ह्यामध्ये हुरडा पार्टी ह्या थंडीच्या दिवसामध्ये केले जातात. ही हुरडा पार्टी असती तरी काय? ही ज्वारीपासून बनवलेली हुरडा पार्टी असते. ज्वारीच्या कणसांना भाजल्या जातात आणि भाजून त्यांना त्याची मशागत करून तिचा हुरडा बनवला जातो आणि ते खाण्यासाठी महाराष्ट्रातून अनेक शौकीन हे धाराशिव जिल्ह्यामध्ये, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जात असतात. आणि आज आपण बघितलं असेल तर मराठवाड्यापाशी मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात हुरडा पार्टी बनवल्या जातात आणि त्याचपैकी आपल्या या येवल्या तालुक्यातील महसूल अधिकारी हवळे यांना आणि यांची सर्व टीम अ, धाराशिव जिल्ह्याच्या अ, धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि हवळे अण्णा यांच्या शेतीवरती अ, जाऊन महसूल विभागाचे अनेक अ, स- त्यांचे कर्मचारी त्यांनी तिथं जाऊन हुरडा पार्टी बनवलेली आहे. आणि हुरडा पार्टी अतिशय सुंदर आहेत. बघा कसे अ, एक खड्डा केलेला आहे आणि त्या खड्ड्यामध्ये अ, काही जाळ केले आणि त्या जाळामध्ये ज्वारीचे कणसं टाकलेले आहेत आणि ज्वारीचे कणसं टाकत असताना एका सतरंजीमध्ये अ, ते शेतकरी कुटत असतात. हवळे अण्णा त्या ठिकाणी अ, दिसत आहे आपल्याला त्या व्हिडिओमध्ये. आणि ज्वारीच्या हुरडा पार्टीची मजाच खूप अलग असते. अ, आज आम्ही बघितलं व्हिडिओमध्ये की हुरडा पार्टी ही कशी कशी बनवल्या जातात. आम्ही ऐकलं आहे की हुरडा पार्टी ह्या ह्या बेताने असते आणि हुरडा पार्टीमध्ये अशी मजा असते आणि हुरडा पार्टीमध्ये तशी मजा असते. पण आज हवळे अण्णांनी अ, जे अ, हुरडा पार्टी ठेवलेली येवलेकरांसाठी, येवल्यातील महसूल विभागामधले जे कर्मचारी त्यांचे त्यांचे सहकारी ते सुद्धा त्या अ, हुरडा पार्टीमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि हवळा अण्णाच्या अ, शेतीवरती हा सगळा प्रोग्राम त्यांचा हुरडा पार्टीचा चालू आहे. आणि हवळे अण्णा यांच्या गावावरती ते हुरडा पार्टीचं नियोजन चालू आहे. बघा ते एका घमिल्यामध्ये कसं ते ज्वारीला अ, हाताने हे करतात आणि ते ज्वारीचा हुरडा बाहेर काढतात. तर हे बघून आज जर बघितलं तर अ, व्हिडिओ बघूनच आज तोंडाला पाणी सुटलेलं आहे. हुरडा पार्टी करावते हवळे अण्णाने खरोखर अ, ते दाखवून दिलं हुरडा पार्टी कशी असते. आज आम्ही फक्त ऐकलेलं होतं हुरडा पार्टी अशी बनवल्या जाते, पण आज आम्ही प्रत्यक्ष अ, म या येवल्या तालुक्याचे महसूल विभागाचे अधिकारी हवळे अण्णा याच्या शेतावरती यांच्या निवासस्थानी अ, त्यांनी ती पार्टी बनवली, हुरडा पार्टी बनवलेली आहे. स्वतः ते ग कंस तिथं अ, भाजतात आहेत, स्वतः ते अ, तयार हुरडा तयार करतात आहेत आणि अ, त्यांच्या ते अ, सर्व सहकाऱ्यांना खाऊ घालतात. बघा आपण.
ठाकरे बाकरे जास्त कोण नाही बघ. ठाकरे म्हणा असं आहे बघ म्हातारी शैली. म्हाताऱ्या शैली काय.
नाही रे.
बरं ये इकडं पटकन.
ठाकरे पाहिजेच होता.
काय?
काय हुरडा देऊ? पैसे कोणी घे ना. मिक्स करू काय?
मिक्सच करा.
मिक्स मग मी काही इंग्लिश बोलतो मग.
मिरची मिक्स करा आणि काढून घ्या.
तिच्यावर येतो हुरडा मार काय चालत नाही. तू खाला आता मार काढून टाक. काय थांब, गोळ खाऊ.
हा, घ्या इकडे ते ताट.
मोठा आणलं.
ते का ठेवलंय?
हे कोणतं नवीन नाही का ते काय?
मालदांडी.
बस नाही मालदांडी काय गाडीनेच काढून टाकलं. गाडी नको म्हणलं.
चायना किंग आहे ते.
असं फिरवा ना. तुझ्याकडे फिरू कसा?
ना अशी लाईन मार.
अरे असाच नाही, असा पीस दे. त्याचा फोन येतो.
काय बंद करू बरं का कोणी, अजून लय मोठा हुरडा आहे, भाजायचा आहे अजून.
फिरव आता.
याने काय होत नाही.
काय गुण नितीन भाऊ.
पाणी लय पुन्हा बरं का.
एक माणूस घ्या.
उगायचा पता.
त्या हुरड्याचं लय आता त्याचं नाही.